ह्या भूमिकेला वेगवेगळ्या छटा आहेत, पण ही भूमिका साकारण्यामागचं नेमकं कारण काय?
पहिली गोष्ट, ही भूमिका मी स्वतःशी अजिबात रिलेट करत नाही. त्याचं कारण आहे की स्लाइटली निगेटिव्ह आणि ग्रे शेड असलेली ही भूमिका आहे. नट म्हणून मला कायमच स्वतःला त्रासात आणि प्रॉब्लेम मध्ये टाकायला आवडत नाही. जसं आजही मी स्वतःला एका प्रॉब्लेम मध्ये टाकलंय आणि I am trying की हे पात्र अजून किती चांगल्या पद्धतीनं वठवता येईल. आता माणूस म्हणून सांगायचं झालं तर जसं ताई आता म्हणाल्या की समाजामध्ये खरंच असे पुरुष आजही आहेत ज्यांना ह्या गोष्टी करायला आवडतं. म्हणजे एका वाक्यात सांगायचं झालं तर एक थोबाडीत मारलं तर काय बिघडतं, हा माइंडसेट आजही आपल्या समाजामध्ये आहे. सो कुठेतरी हे चुकीचं आहे, पण हे समाजाला आरसा दाखवणारं पात्र आहे. त्यामुळे हे साकारताना त्याची खूप थिन लाईन मी मेंटेन करण्याचा प्रयत्न करतोय रवी सरांच्या सोबतीनं. आणि दुसरी त्या पात्राची बाजू अशी आहे की परिस्थितीमुळे प्रचंड चचलेली माणसं असतात. त्यांच्या शोल्डरवर त्यांचं जे काही ओझं असतं यामुळे अनेकदा समोरच्या माणसाला त्यांचं वागणं खटकतं, पण त्यांच्या पॉइंट ऑफ व्ह्यू किंवा त्यांच्या मनात जाऊन जर तुम्ही विचार केला तर ते जस्टिफाय झालेलं असतं. अर्थात हिच्याबरोबरचं वागणं जस्टिफिकेशन नाहीये, पण तरी अविनाश म्हणून मी माझ्या पात्राची बाजू घेणार. तर त्याचं जे चचलेपण आहे, त्याच्या आयुष्यात त्याच्या खांद्यावर ज्या जबाबदाऱ्या तो वाहतो, ही एक ह्या दोन्ही गोष्टी सांभाळणं तारेवरची कसरत आहे माझ्यासाठी. पण असे उत्तम सहकलाकार, उत्तम लेखक आणि उत्तम दिग्दर्शक, उत्तम प्रोडक्शन हाऊस आणि सुपरहिट चॅनल यांच्या मदतीनं मी हे आव्हान पेलतो.